नमस्कार मंडळी, सीझनमध्ये खूप जास्त प्रमाणात मिळणाऱ्या पावट्याची रेसिपी बनवूयात. त्यासाठी पावटा सोलून डाग पडेपर्यंत चांगलं तरतर भाजून घेऊयात. नंतर तेल गरम झाल्यावर याच्यात मोहरी जिरे चांगली फुलली की याच्यात किसलेलं अद्रक लसूण आणि टोमॅटो घालून चांगलं भाजून घेऊयात. टोमॅटो चांगला भाजल्यावर तेलात थोडी कोथिंबीर घालायची, म्हणजे भाजीला टेस्ट छान येते. नंतर याच्यात भाजलेला पावटा, 2 बटाटे चिरून घालायची. वरून हळदपूड, तिखट मसाला, किचन किंग मसाला घालून तेलात सेकंदभर चांगलं परतायचं. आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं. इथं आपण पावटा बटाट्याची रस्सा भाजी बनवतोय. वरून चवीनुसार बारीक मीठ आणि कोथिंबीर घालून भाजीला उकळी आल्यावर शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि झाकण लावून मंद आचेवर पावटा बटाटा मऊसूद शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा. हे पहा, खूप छान चमचमीत अशी पावटा बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार झाली. नक्की अशी भाजी बनवून पहा, खूप छान लागते. आज मी माझ्या आवडीचा चाकवताचा गरगटा बनवला. त्यासाठी चाकवताची भाजी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता ही कुकरमध्ये काढून घ्यायची. याच्यात थोडी शेपूची भाजी घालायची. शेपूच्या भाजीने गरगट्याला खूप छान चव येते. कोथिंबीर, तिखटानुसार हिरवी मिरची, लसूण, अद्रक, शेंगदाणे, हरभरा डाळ, चिरलेला एक टोमॅटो, 1 चमचा जिरे आणि ग्लासभर पाणी ओतून कुकरला 3 शिट्ट्या देऊन भाजी शिजवून घ्यायची. कुकर थंड झाल्यावर भाजी मिक्सरच्या भांड्यात काढून पल्स मोडवर फक्त 2 राऊंडवरतीच भाजी जाडसर वाटून घ्यायची आहे. तूप गरम झाल्यावर मोहरी जिरे चांगली फुलली की याच्यात हिंगपूड, हळदपूड घालून भाजीचा तडका द्यायचा. नंतर आवश्यकतेनुसार गरम पाणी ओतायचं. खूप जास्त पातळ भाजी बनवायची नाही, थोडी दाटसरच ठेवायची. चवीनुसार बारीक मीठ घालून मिनिटभर भाजी शिजवून घ्यायची. हे पहा, खूप छान गरगटा बनून तयार झाला आहे. असा गरगटा भातासोबत, भाकरीसोबत खाण्यास घ्या, खूप छान लागतो. खूप छान मेथीचा पौष्टिक असा नाश्ता बनवूयात. पातेल्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली खूप सारी मेथी आणि कोथिंबीर घेतली. याच्यात 2 वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, हिंगपूड, ओवा, हळदपूड, चवीनुसार बारीक मीठ हे घालून सर्व चांगलं एकजीव करून घेतलं. नंतर लागेल तसं पाणी घालत त्याचं पातळ पीठ बनवून घ्यायचं. तवा चांगला गरम झाल्यावर तेल सोडून तयार पीठ चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं. हे पहा, खूप छान कुरकुरीत मेथीचा चिला बनवून तयार झाला. नाश्त्यासाठी पौष्टिक असा चिला नक्की बनवून पहा. चला आज बनवूयात करडईची भाजी. त्यासाठी तेल गरम झाल्यावर मोहरी जिरे चांगली फुलली की याच्यात बारीक चिरलेला किंवा ठेचलेला लसूण, तिखटानुसार हिरवी मिरची, हळद पूड घालायची. लसूण मिरची भाजली की याच्यात करडई स्वच्छ धुवून बारीक चिरून घालायची. वरून चवीनुसार बारीक मीठ, जाडसर शेंगदाण्याचं कूट घालून चांगलं परतायचं. वरती झाकण लावून मंद आचेवर मऊसूद भाजी शिजवून घ्यायची. भाजी कोवळी आहे त्यामुळे अंगच्या पाण्यातच भाजी शिजते. जर भाजी निवर असेल तर थोडं गरम पाणी घालून भाजी शिजवून घ्या. हे पहा, खूप छान करडईची भाजी बनवून तयार झाली आहे. अशी भाजी आणि भाकरी खाण्यास घ्या, खूप छान लागते. तळी कुडकुडत्या थंडीत अशी डाळ नक्की बनवून पहा. त्यासाठी 1 वाटी तूर डाळ स्वच्छ धुवून घेतली. नंतर डाळीत आवश्यकतेनुसार पाणी, हळद, हिंग, तेल घालून मऊसूद शिजवून घ्यायची. मसाल्यासाठी मिक्सरच्या भांड्यात धने, सुकं खोबरं यांची बारीक पावडर बनवून घेतली. तूप गरम झाल्यावर मोहरी, जिरे, कढीपत्ता, हळद पूड, शिजलेली डाळ ओतली. आवश्यकतेनुसार गरम पाणी, चवीनुसार बारीक मीठ, तयार केलेला मसाला घातला.
बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि डाळीला चांगली खळखळ उकळी येऊन द्यायची. हे पहा, डाळीमध्ये थोडं जास्तीचं पाणी ओतून कुडकुडत्या थंडीमध्ये अशी डाळ सूप म्हणून पिण्यास घ्या, तसेच भात भाकरी सोबत खाण्यास घ्या, खूप छान लागते. थंडीच्या दिवसात नाश्त्यासाठी असे गरमागरम पोहे खाण्यास घ्या, खूप छान लागतात. त्यासाठी पोहे स्वच्छ धुवून भिजण्यास ठेवून दिले. नंतर कढईत तेल गरम झाल्यावर मोहरी चांगली फुलली की जिरे, भाजलेले शेंगदाणे तेलात चांगले परतले. नंतर तिखटानुसार हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता घातला. कांदा सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा. याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद पूड घालून चांगलं परतलं. भिजवलेले पोहे घालायचे. चवीनुसार बारीक मीठ, साखर आणि कोथिंबीर घालून एकसारखं परतायचं. वरून पाण्याचा थोडासा हपका द्यायचा, म्हणजे पोहे चिवट न बनता मऊसूद होतात. वरती झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची. हे पहा, खूप छान मऊसूद कांदा पोहे बनून तयार झालेत. कुडकुडती थंडी आणि असे गरमागरम पोहे खाण्यास घ्या, खूप छान लागतात. अशी डाळ तुम्ही कधी बनवून खाल्ली आहे का? एकदा नक्की ट्राय करून पहा. त्यासाठी कुकरमध्ये एक वाटी तूर डाळ घेतली. तर ही डाळ बिना पॉलिशची डाळ आहे, त्यामुळे तुम्हाला अशी सालीसकट दिसते. याच्यात टोमॅटो, दुधी भोपळा, कांदा, लसूण आणि पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर याच्यात पाणी ओतून हळदपूड, थोडंसं तेल, हिंगपूड, 2 तिखट हिरव्या मिरच्या घालून कुकरचं झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. कुकर थंड झाल्यावर हे पहा, मऊसूद डाळ शिजले. आता रवीने स्मॅश करून घ्यायचं. फोडणीसाठी तूप गरम झाल्यावर मोहरी, जिरे, कढीपत्ता, किसलेलं अद्रक, तिखट मसाला, हळदपूड आणि सांबर मसाला घालून डाळ ओतली. असं वरती झाकण लावायचं, म्हणजे डाळीला तडका छान बसतो. लागल्यास थोडं गरम पाणी घालायचं. वरून चवीनुसार बारीक मीठ, कोथिंबीर घालून डाळीला चांगली उकळी आल्यावर गरमागरम वाफळता भात आणि डाळ खाण्यास घ्या, खूप छान लागते. नमस्कार, गाजरांचा सीझन आहे तर मार्केटमध्ये खूप छान छान लालबुंद गाजरं आली आहेत. तर पौष्टिक रेसिपी बनवण्यासाठी गाजराची साल काढून किसून घेतली. नंतर सॉसपॅनमध्ये तूप वितळल्यावर आवडीनुसार ड्रायफ्रूटचे तुकडे ब्राउनिश होईपर्यंत तळून प्लेटमध्ये काढून घ्यायचे. नंतर राहिलेल्या तुपात किसलेलं गाजर घालून गाजराचा कच्चापणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं. किस भाजल्यावर याच्यात अर्धा लिटर फुल फॅट क्रीमचं दूध ओतायचं. चवीपुरतं थोडंसं नमक, गोडीनुसार साखर घालायची. नंतर 15 मिनिटे दूध दाटसर होईपर्यंत आणि किस शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. नंतर याच्यात वेलची पूड, ड्रायफ्रूट्स घालून अजून 5 मिनिटे शिजवून घ्यायचं. हे पहा, खाण्यासाठी तयार झाली पौष्टिक अशी गाजराची खीर. अशी खीर बनवून नक्की पहा. आता भाज्या ह्या ज्या त्या सीझनमध्ये कमी मसाल्यात बनवल्या तरी खूप टेस्टी लागतात. तर आज अशीच कमी मसाल्यात टेस्टी भाजी बनवली. त्यासाठी तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, अद्रक, हळदपूड घालून घेवड्याची शेंग निवडून स्वच्छ धुवून घालायची आणि चांगलं सेकंदभर तेलात परतून घ्यायचं. वरून चवीनुसार बारीक मीठ, तिखट मसाला, गरम मसाला घालून चांगलं परतलं. वरती झाकण लावून ताटात वाटीभर पाणी ओतायचं. ताटातलं पाणी गरम झालं की भाजीत ओतायचं. जाडसर शेंगदाण्याचं कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि चांगलं मिक्स करून झाकण लावून मंद आचेवर मऊसूद भाजी शिजवून घ्यायची. हे पहा, खूप छान घेवड्याची शेंग बनवून तयार झाली. अशी शेंग दही भाकरी खाण्यास घ्या, खूप टेस्टी भाजी लागते. खमंग धपाटी बनवण्यासाठी परातीत 2 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं.
नंतर याच्यात हळद पूड, मिरची, जिरे, अद्रक, लसूण यांचं 2 चमचे इतपत वाटण घातलं. 2 चमचे पांढरे तीळ, ओवा हातावर चुरून घालायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार बारीक मीठ घालून लागेल तसं पाणी घालत घट्ट गोळा मळून घ्यायचा. नंतर मी दाखवल्याप्रमाणे पोळपाटावर स्वच्छ सुती कापड ओलसर करून छोट्या आकारात गोळा घ्यायचा आणि धपाटी गोल आकारात थापून घ्यायची. तवा गरम झाल्यावर तव्यात धपाटी सोडून दोन्ही बाजूनी तेल लावून खरपूस भाजून घ्यायची. हे पहा, खूप छान धपाटी बनवून तयार झालीत. दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत धपाटी खाण्यास घ्या, खूप छान लागतं. आता आठवड्यातून 2 वेळा तरी मोड आलेली कडधान्ये आहारात घ्यावीत. तर आज मुलांच्यासाठी मोड आलेल्या मटकीपासून खूप छान पदार्थ बनवला. मटकीची उसळ आमटी खाण्यास मुलं नावू करतात, तर आज असं काही वेगळं पण टेस्टी बनवलं. त्यासाठी मोड आलेली मटकी चांगली तरतर भाजून घेतली. भाजलेली मटकी ताटात काढून घ्यायची. नंतर चॉपर किंवा मिक्सरमधून मटकी ओबडधोबड जाडसर वाटून घेतली. कढईत तेल गरम झाल्यावर जिरे, अगदी बारीक चिरलेला कांदा हलकासा भाजून घ्यायचा. कांदा भाजल्यावर याच्यात हळद पूड, वाटलेली मटकी, गरम मसाला, तिखट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं बारीक मीठ घालून चांगलं परतलं. वरती झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची. नंतर मिश्रण थंड झाल्यावर मी दाखवल्याप्रमाणे कणकीचा गोळा घेऊन थोडंसं लाटून बसेल इतपत मिश्रण घालायचं आणि मोदकाला चुन्या करतो तशा चुन्या करून याचा गोळा बनवून घ्यायचा. हलक्या हाताने गोल आकारात लाटून घेतलं. तवा गरम झाल्यावर थोडंसं तेल सोडून पराठा पसरवून दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावून खरपूस भाजून घ्यायचा. हे पहा, खूप छान हेल्दी पौष्टिक असा मोड आलेल्या मटकीचा पराठा बनवून तयार झाला. नक्की एकदा असा पराठा बनवून पहा. चला मंडळी, हिवाळा पडायला सुरुवात झाली आहे आणि मार्केटमध्ये खूप छान छान ताजी ताजी लालबुंद गाजरं आले आहेत. तर लगेच बनवला गाजराचा हलवा. 1 किलो गाजरं आणून वरची साल काढून शेंडा आणि बुडक्याचा भाग थोडा थोडा काढून गाजर किसून घेत. नंतर कढईमध्ये 1 चमचा तूप आणि किस घालून गाजरातलं पाणी आटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर अर्धा लिटर साईचं दूध, चिमूटभर मीठ आणि 1 वाटी साखर घात. साखर तुमच्या गोडीनुसार घ्या. नंतर 10 मिनिटे साखरेचं पाणी आटेपर्यंत परतून घेतलं. नंतर त्याच्यात आवडीनुसार काजू बदामाचे काप, वेलची पूड घालून चांगला हलवा ड्राय होईपर्यंत परतून घेतला. नंतर पसरट ताटात पसरवून थंड झाल्यावरती खाण्यास घेतला. खूप छान हिवाळ्यातला पहिला गाजराचा हलवा बनून तयार झाला. आज बनवली हरभऱ्याची भाजी. आता ही भाजी ह्याच सीझन मध्ये खाण्यास भेटते. आधी मध्ये खायचं म्हणलं तर भाजी भेटत नाही. गावाकडे बरं असतं, शेतातून भाजी खूप सारी खुडून आणून सुकवून वाळवून साठवून ठेवली जाते आणि जेव्हा कधी भाजी खाण्याची इच्छा होते तेव्हा साठवणीतली भाजी काढून बनवून खाऊ शकतो. पण शहरामध्ये तसं होत नाही. सीझन बाय सीझनच ही भाजी खाण्यास मिळते. ह्या सीझन मध्ये भाजी आणून मी बनवतेच. तर मोहरी, जिरे, खूप सारा लसूण, तिखट, हळद घालून भाजी घालून चांगलं परतलं. नंतर चवीनुसार मीठ, मटकीची डाळ, शेंगदाण्याचं कूट आणि वाटीभर पाणी ओतून भाजी मऊसूद शिजवून घेतली. छान अशी गरमागरम भाकरी आणि हरभऱ्याची भाजी, याच्या पुढे तुमचं पंचपक्वानाचं ताटही फिक्कं पडेल. इतकी छान अप्रतिम चवीची भाजी आणि भाकरी खाण्यास लागते. तुम्ही नक्की एकदा अशी गरमागरम भाकरी आणि भाजी खाऊन पहा.
आवळा हा शरीरासाठी अत्यंत गुणकारी आहे. आवळा असाच खाण्यास तुरट लागतो, त्यामुळे मुलं आवळा खाण्यास नावू करतात. तर मी काय करते, मुलांच्यासाठी अशी आवळा बर्फी बनवून ठेवते आणि रोज सकाळी अनुशापोटी आवळ्याची बर्फी खाण्यास देते. मुलं बर्फी आवडीने खातात. तर आवळा बर्फी बनवण्यासाठी आवळे पाण्यात टाकून मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. नंतर आवळे पुसून कोरडे करून किसणीने किसून बिया काढून घ्यायच्या. नंतर जेवढा किस आहे तेवढाच गूळ घेतला. पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून किस आणि गूळ परतून घेतलं. गुळाचं पाणी आटेपर्यंत परतायचं. नंतर याच्यात वेलची, जायफळ पूड आणि काजूचे तुकडे घालून मिश्रण प्लेटमध्ये पसरवून हव्या त्या आकारात काप करून घ्यायचं. छान अशी इम्युनिटी बूस्टर लहानापासून ते मोठ्यांपर्यंत खाण्यासाठी बर्फी बनवून तयार झाली. दुधी भोपळ्याची अशी भाजी कधी बनवून खाल्ली आहे का? एकदा नक्की ट्राय करून पहा. त्यासाठी दुधी भोपळा घेऊन त्याची वरची साल काढून घ्यायची. हे पहा, या प्रकारे. नंतर शेंडा आणि बुडक्याचा थोडा थोडा भाग काढून टाकायचा आणि मी दाखवल्याप्रमाणे 1 इंच इतपत चौकोनी काप करून घ्यायचे. भोपळा चिरून झालाय. इथं आधीच तांब्यावर पाणी उकळण्यास ठेवलेलं. पाणी गरम झाल्यावर चिरलेला भोपळा पाण्यात टाकला. वरून चमच्याभर बारीक मीठ घालून भोपळा शिजवून घ्यायचा आहे. भोपळा शिजायला खूप वेळ लागत नाही, लगेच शिजतो. आणि भोपळा खूप जास्त शिजवला तर भाजी पानचट होते, भाजीला जशी हवी तशी टेस्ट येत नाही. भोपळा शिजतोय तोपर्यंत वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, जिरे, खोवलेलं ओलं खोबरं घालून बारीक वाटण बनवून घेतलं. हे पहा, भोपळ्याचा कलर चेंज झालाय, भोपळा शिजलाय. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. कढईत तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंगपूड, हिरव्या मिरचीचे वाटण घालून चांगलं परतलं. नंतर हळदपूड आणि शिजलेला भोपळा घालून मसाल्यात चांगला परतला. वरून चवीनुसार मीठ, गरम मसाला, जाडसर शेंगदाण्याचं कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगलं मिक्स केलं. वरती झाकण लावायचं आणि सेकंदभर भाजी मसाल्यात वापलवून घ्यायची. हे पहा, खूप छान हिरव्या वाटणातील दुधी भोपळ्याची भाजी बनवून तयार झाली. गरमागरम भाकरी आणि भोपळ्याची भाजी खाण्यास घ्या, खूप छान लागते.